ए पोरांनो खाली येऊन बसा रे, इथे बसा ना समोर. ती लय नांगाट असती महाराज ती मंडळी. ही लहान आली पोर, ही साधी नका समजू तुम्ही. अहो एका पोराला गुरुजीनं प्रश्न विचारला, 52 गावाचे नाव सांगते कारण म्हणलं 40 गाव बारामती झाले 52 गुरुजी पाहतच राहिले. अहो एक पोरग लय नमुने आहेत महाराज. एक पोरग रस्त्याच्या कडेला म्हैस चारत होतं. मी गेलो आणि त्याला म्हणलं म्हैस दूध देते का रे? तो म्हणला देत नाही, काढावं लागत. अहो लय नमुने आहेत महाराज. एका पोराला गुरुजीने सांगितलं लिहि 1 2 3 4 5 6 7 8 9 10, आणि त्याने लिहिलं. गुरुजीने सांगितलं लिहि 1 1 11. तो म्हणला मी लिहिणारच नाही. म्हणला का खालचं जगल का? लय नमुने आहेत महाराज. एकाच्या घरी मी गेलो आणि चहा पेता पेता एक मला म्हणतो कीर्तन तुमचं आहे का? मी म्हणलं हा. मग तो म्हणला आपला प्रश्नाचं उत्तर द्या. मी म्हणलं आलं तर देईल बा. तो म्हणला नाही, नाही आलं तर 200 घेईन. मी म्हणलं देईल बा. मग त्याने मला प्रश्न विचारला, उभा राहायला बसला नाही आणि गेला आला नाही, आपली ताकलच बंद झाली. मी म्हणलं नाही येत बा. तो मला साधं कळत नाही का, तू का वैकुंठाला गेला आला नाही आणि पांडुरंग उभा राहायला बसला नाही? द्या 200. बोंबलं दिले 200 आणि 200 घेतल्यावर तो म्हणतो अजून एक विचारू का? आता एवढी चिरल्यावर काय चिरीत भाऊ? तो मला नाही 200 एक एक फ्री. मग त्यांनी मला दुसरा प्रश्न विचारला, माणूस एका पायावर कधी उभा राहतो? मी म्हणलं नाही येत बुवा. तो मला साधं कळत नाही का, चड्डी नेसतो ना? हो लई नमुने आहेत महाराज, लई नमुने. एक पोरग शाळेतले बडबड करायचं, त्याला गुरुजी म्हणले उठ, कोणाला तो कोणाला आहे? तो म्हणला कोणाला असं काय घेणं आहे? मग त्याला गुरुजी म्हणले तुझा जन्मदिवस काय? ते कार्ट म्हणलं गुरुवार. ते कार्ट गुरुजीला म्हणलं तुमचा? गुरुजी म्हणले रविवार. तो म्हणला खोटं बोला ते काय, रविवारी सुट्टी राहती. आता या लई नमुने आहेत महाराज. 8 1 बोलले 2, असणे 3, उभा 4, आनंद 5, लज्जा 6, स्मरण 7, विचार 8. आणि विचार चांगला करा. समुद्राला आग लागली तर माशी कुठे जातील? काय विचार आहे? तू का पागल बिगल झाला का काय? समुद्राला आग लागली तर माशी कुठे जातील? दुसरा मला माशी झाडावर चढतील, काय डोकं आहे? तिसरा मला झाडावर चढायते का म्हशी का? म्हणजे म्हशी झाडावर चढाते का? क्षणक्षणी हाती करा
विचार,
हात 1, बोलणे 2, हसणे 3, उभा 4, आनंद 5, लज्जा 6, स्मरण 7, विचार 8, बुद्धी 9, पुण्य 10, कर्म 11, देवांना मिळालं नाही 12, देव इच्छा करतात 13, आणि आज देवा हे 14. बस. आणि याला देवच व्हायचं असेल तर निर्व्यसनी बनण्याचा प्रयत्न करा. आणि काय दारू बिरू मध्ये माझ्या यो बायकोन आणायचं, मित्रांनी घासवायचं, तरी आपण हे काय? अरे 100 वर्ष कोलाहून जगण्यापेक्षा 5च वर्ष जगा, पण वाघ होऊन जगा. काय जगायचं त्याला, हे काय किंमत त्याला? आणि या 14 गोष्टी माणसाकडे आहे, म्हणून गाथा माणसासाठी आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा संपला, दुसरा मुद्दा सुरू झाला आहे. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं पाऊस आलाच नव्हता. हा, कीर्तनातला दुसरा मुद्दा सुरू झालाय. कीर्तन ऐकणारा सूचना, दरिद्र्यान बसायत नाही, ते तोंड सोडून देऊन डोक्याला हात लावून, दाढीला हात लावून, तांगडीवर करून गुढी फाकवा, यायचं नाही, यायचंच नाही. ओ लांबू भरायचं, चांगला चप्पल जोड बाहेरचा, पण भामटेवणी आपल्या कीर्तनाला बसायचं नाही. इथे येऊन असं बसवतोय आणि तसंच मी ह्याला मग आपल्या कीर्तनाला भामटेने बसायचं नाही. आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोललं जायचं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. भामटेने आपलं कीर्तन ऐकायचं नाही. आणि माणसाची काय गॅरंटी? गॅरंटी काय माणसाची? अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर, बदलून देईन. अहो ही बल्बची गॅरंटी आहे, बल्ब विकणाराची काय गॅरंटी? पैसे मोजतानाच मेला. बरं बल्ब घेणाऱ्याची काय गॅरंटी? होल्डर मध्ये बसवाय गेला व्होल्टेज वाढलं, बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला. नाही म्हणून चिंता करायची नाही महाराज. आयुष्यात 4 वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात 4 गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात 4 गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. 1, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. 2, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. 3, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि 4, ईश्वरासारखा बाप मिळणार. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. 2, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. बरं ही तुम्ही केस काळी का करता? बरं तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं असं कधी झालंय का बसणाऱ्या माणसांपैकी एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you आलाय का? नाही. मग हातानासाठी करता कशाला? बरं 2, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. 3, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि 4, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला शिका.
अहो 80% आमच्या कीर्तनकारांनी आईबापच भांडवल केलं. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यांना तारीख घेतली त्याची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि या लाल करण्यापायी समाजाचं वाटोळ झालं महाराज. अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि ऐका ह्या हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, माझ्या तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा असावा तर माय पापीची बापन मला 3 वेळा उचलून ना पडलं बाई, पण मी रडले नाही बाई, पण बाबाचे कीर्तन ढस ढस रडले गो बाई, ढस ढस रडले. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई त्यांना दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यांना 3 वेळा लाईट बंद करून आणली, तुला काय माहिती बाई. नाही नाही, आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला. अहो अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आहे वृद्धाश्रमात. आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचीच आहे. जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन, आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमच्या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहे तिकडं ते, आम्ही रविवार भेटायला जात असतो, मस्त हसतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसली हे कोण आहे? ही तिचे वडील आहे. अरे अरे तू दे ना पुलावरून फेकून, तो कशाला सांभाळितो? आणि त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल. लोक म्हणतात जग सुधारलं, हर काय डोंबलं सुधारलंय, धोता गेला पायजमा आला, पायजमा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोड आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? आता इथवर चालय, अजून इथभर वर सरकलं म्हणजे आला महात्मा. अहो, चिंताच करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच तर चिंता करून काय उपयोग नाही. अहो एक दिवस सगळ्याला जायचं नाही, मग चिंता करून करायचं काय? आजा मेला बनला मेला, आजा मेला बनला.
अख्खा महाराष्ट्र फिरलो महाराज, पण आमच्या शशांक दादा जैननी जेवढं असं गोड नियोजन केलंय ना, याच्यासारखं नियोजनच पाहिलं नाही महाराज. काय महाराज, त्यांची रात्रंदिवस त्यांची धावपळ आहे. हा, एवढं गोड नियोजन दादांनी केलंय म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. हा, आणि आमचे काय, हा अरे आमचे दादा आहेत, आमचे अशोकजी दामले. एकदा आमचे दादा यांचं सुद्धा या ठिकाणी हे सर्व सहकार्य या दोघांचं या ठिकाणी एकदा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवायची. आमचे अशोक दादा आहेत. हा हा गोड नियोजन केलंय म्हणून त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. खूप नियोजन पाहिले महाराज, पण एवढं सुंदर नियोजन नाही पाहिलं. पण आता पावसाने साथ नाही दिली, त्याला आपण काय करणार? हा, गोड नियोजन केलंय म्हणून दादांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. विढाला अभंगातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा आज गायकवाड गुणीजन मंडपाले बाय सिटी माले महिला पुरुष बाय गटाची बाय अंगणवाडीची बाय सासू लोपाची मारणार बाय कॉलेजचे पोरी पळून जाणार पोरी बापुलीचं दाखवणारी पोरी बेवडे बिवडे जुगारी बिगारी पुढारी बिढारी. उद्या म्हणायने कोण मा नाव नाही घेतलं, ते आयलं मी कीर्तनाला नाव नाही घेतलं. आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये रामनवमी निमित्ताने एवढं सुंदर असं नियोजन आमच्या शशांक दादा जैननी केलं आहे. आमचे अशोक दादा सुद्धा या ठिकाणी आहेत. ह्या दोघांनी मिळून हे सुंदर असं या ठिकाणी नियोजन केले म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आता त्यांनी दोघांनी सुद्धा आपलं कीर्तन ठुलं म्हणल्यावर त्यांना 100 वर्ष बेव नाही. आमचे अशोक दादा, आमचे जैन दादा, आता दोघांनी आपलं कीर्तन ठुलं म्हणल्यावर त्यांना 100 वर्ष बेव नाही. नाही नाही, माझ्या कीर्तनाची खूबी महाराज, माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठुलं तर तो माणूस 100 वर्ष जगतोय. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय. माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्ष दुसरा बंगला होतोय. आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठेवलं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले करा, आणि उन्हाळ्यात ठेवलं तर पावसाळ्यात पावसाळा होऊन जातो. विनोदाचा भाग सोडा महाराज, पण सुंदर असे या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलंय. पण पाऊस आला, गोड नियोजन केलंय. पुन्हा एकदा दादांना धन्यवाद देतो. आणि आज कीर्तनाला घेतलेला तुकाराम महाराजांचा आहे. तुकोबाराय कोण, काय शिकवलंय तुकोबारायांनी आपल्याला, काय सांगता तुकोबाराय? 42 वर्षाच्या इतिहासात 8 पिढ्या परमार्थ केला, 8. आणि 8व्या पिढीला बोल्लोबाच्या घरामध्ये 3 मुलं जन्माला आली, सावजी, कानोबा आणि तुकोबा. सावकारकी होती, सावकारकी. भयान दुष्काळ पडला, सावकारकी गायब झाली. जी माणसं कर्ज काढायला दारामध्ये उभी होत होती तीच माणसं माझी दुश्मन झाली. जी माणसांनी माझं गोताळ फोडून नेलं तीच माणसं माझी बोलायची बंद झाली. पहिली बायको दब्यानं गेली, दुसरी बायको केली, ती बाई श्रीमंत घराण्यातली होती. सावकारकी घरावर आली आणि घरातले भांडे गायब झाले. आणि घरातले भांडे गायब झाले महाराज, आणि घरामध्ये फक्त माठ शिल्लक राहिला. तर तुकोबारायचं पोरग आजारी पडलं महाराज, आणि तुकोबारायच्या पोरानं बापाच्या मांडीवर डोकं ठेवलंय आणि पोरानं बापाकडे फक्त पाणी मागितलंय, पाणी. तर घरामध्ये पाणी आणायला भांडे नव्हते महाराज. आमच्या आईसाहेबांनी डोक्यावर माठ घेतला आणि पाणी आणायला गेल्या. अर्धा माठ पाणी मिळालं हे. आणि तिकडून येताना आईसाहेबांचा तोल गेला, माठ खाली पडला. तुकोबारायचं पोरग बापाच्या मांडीवर पाणी करता करता मेलं महाराज. पण 42 वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा, नाही आलं देवा. माझी बायको गेली मी रडलो नाही, माझा मुलगा गेला मी रडलो नाही देवा. मारलंय अंबाजीनं मला, मी नाही रडलो देवा. रामेश्वराने माझा गाता पाण्यात टाकला, मी नाही रडलो देवा. 42 वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा. पण आज डोळ्यात पाणी आलं, कारण सांगू का देवा, मी 13 दिवस खडकावर बसून भजन केलं आणि मी तुम्हाला 13 दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं. याला तुकोबाराय म्हणतात. अरे सगळं सोडा, पण आपण आपला धर्म सोडायचा नाही, हे तुकोबारायांनी आपल्याला शिकवलं. टाळी सुद्धा वाजवत नाही. हो, तुकोबारायांनी आपल्याला शिकवलं. तुम्ही टाळी वाजवत नाही, टाळी वाजवली पाहिजे मला. आवडलं ना टाळी वाजवली पाहिजे, नाही आवडलं तर वडा लावला पाहिजे. कोणता टाळी आणि टाळी फक्त कीर्तनातच वाजवता येते, नाही तर जा रस्त्यावर वाजून पा. अहो इथं टाळी वाजवली पाहिजे, इथं नाचलं पाहिजे. अहो इथं नाचता नाचता गळला देवाचा पिता.
नाचू कीर्तनाच्या रंगे, नाचू कीर्तनाच्या रंगे,
टाळी वाजवा. मोठे एक वाक्य सांगू का, मोठ्याशी दुश्मनी करण्यात सुद्धा कीर्ती आहे. हो, रावणानं बायको पळवली पण देवाचीच काय होईन ती होईन.
हो, दुश्मनी करायची तर मोठ्याचीच करायची. आणि आयुष्यात तीन वाक्य कधी ध्यानात ठेवायचं महाराज. आयुष्यात तीन माणसांपासून कधी सावधान राहायचं. एक मित्र, दोन पाहुणे रावळे आणि तीन भाऊबंद. भाऊबंद तर असे खपा खप मारायला पाहिजे महाराज, तुमची बी आमची बी. जिवंतपणी नीट जगून देते नाही, मेल्यावर त्यांच्याशिवाय जाता येत नाही. का ना मग जुनी माणसं घरचीच पाच पोरं का होऊन द्यायची? नको बा कोणाला राम राम, आपलीच टोळी. हो, एक मित्र. कीर्तन संपल्या संपल्या प्रत्येकानं आपले मित्र तपासायचे आणि त्याला सांगायचे तू माझी शेवटची भेट, परत आपली गाडी घ्यायची नाही. तो म्हणला मी तुझ्या गाडी आलो, पायी पोई तिकडे आपल्या गाडीवर यायचं नाही. तो म्हणला माणूस की उडत गेली माणूस की नाही महाराज. आज 70% लोकांचं जर आयुष्य कोणामुळे बरबाद झालं असेल, मित्र. एक मित्र काही म्हणा ना तुम्ही तर बोलायचेच बंद झाले डायरेक्ट. एक मित्र, मित्र बोला पटकन, आपल्याला प्यायली कोण शिकवली? मित्रांनी. आपल्याला ढाबा कोण दाखवला? मित्रांनी. आपल्याला गोवा कोण खायला लावला? मित्रांनी. आपल्याला वाईट मार्गाला घेऊन गेलो कोण? मित्र. आणि आज आपल्या जमिनी गिराईक आणलं कोणी?
मित्रांनी.
मित्र. अहो, मित्र असावा, मित्र गायक असावा, मित्र वादक असावा, मित्र कीर्तनकार असावा, मित्र व्यापारी असावा, किमान मित्र नीतिबाज तरी असावा. मित्र असावा पण चार गोष्टीचं कल्याण करणारा असावा, नाही तर नसावाच. अभ्यास कर म्हणणारा मित्र असावा. अभ्यास करून कोणचं भलं झालंय असं मित्र नसावा. तुम्हाला एक मोठ्यांचं उदाहरण सांगतो, मोबाईलमध्ये घेऊन जा आणि रोज ऐकत जा, आणि आपलीच माणसं आपल्या आयुष्यात किती धोकादायक आहेत एवढंच ऐका. 4,30,000 माणसं रावणाच्या घरात होती. 4,30,000, 80,000 बायका होत्या, 1 लाख पोरं होते, 1.25 लाख नातू होते, 1.25 लाख पंतू होते. अशी 4,30,000 माणसं रावणाच्या घरात होती महाराज. आणि रावणाची पुरी लंका सोन्याची होती. पुरी लंका. रावणाचं किरकोळ श्रीमंत नव्हतं ते, पतसंस्था काढून श्रीमंत नव्हतं झालं ते, ते गावानं श्रीमंत होतं. आपल्याकडं काय, आपल्या दोनच अंगठे तरी पंक्तीत बोट पिढी येते, भातवाड मटकीवाड, भाटवाड मटकीवाड. अहो एकाच्या बोटात दोन अंगठ्या होत्या आणि ते बाजारात एका बाई पुढे जाऊनच उभं राहिलं. कांदे कशी दिले, टमाटे कशी दिले, कांदे कशी दिले, टमाटे. त्या बाईनं वळखले ह्याला कोणता रोग झालाय. तिच्या पायात दोन जोडी होते सोन्याची. ती म्हणली कांदे 3 रुपये, बटाटे 4 रुपये, कांदे 3 रुपये. अहो जे पिशी टाकून गेलं तर अजून आलं नाही काय. आणि काय आपल्याकडं काय, म्हाताऱ्याच्या बोटात अंगठी होती, मात्र मेला यांनी बोट कापून घेतलं म्हाताऱ्याचं.
आणि काय आपल्याकडे 4,30,000 माणसं रावणाच्या घरात होती महाराज. पण ऐका महाराज, रावणाला इंद्रजित नावाचा मुलगा होता. इंद्रजित म्हणजे त्यानं 14 वेळा इंद्राला धरून आणलं होतं, 14 वेळा इंद्राला हरवलं होतं. आणि रावण त्याच्याच जीवावर जास्त उड्या मारत होता महाराज मुलाच्या. आणि इंद्रजित कसा मरेल हे फक्त त्याच्या चुलत्याला माहित होतं. हा, म्हणून चुलता होता तो त्याचा. चुलता म्हणजे बापाचा भाऊ आज्याचा पर्या ओढून सांगितलं म्हणजे बरं. हा, बिभीषणाला माहित होतं महाराज, इंद्रजित जर मरत नाही तर रावण मरत नाही, आणि रावण जर मरत नाही तर भाऊबंदकीत मजा काय? आपल्या भावानं आपण संगच गाडी घेतली याच्यात काय मजा आहे? त्याची धडकली पाहिजे ना, आपली वाचली पाहिजे. हो, बिभीषणाला माहित होतं महाराज इंद्रजित कसा मरेल. बिभीषण रामाकडे गेला आणि बिभीषणानं रामाला सांगितलं, तुमच्या खानदानीत तुम्हाला रावण मारत नाही, तुम्हाला इंद्रजित मारावं लागेल. वाजू नका, विडाला. बिभीषणाला रामाला सांगितलं, तुमच्या खानदानीत तुम्हाला रावण मारत नाही, तुम्हाला इंद्रजित मारावं लागेल. इंद्रजित जर मेला तरच रावण मरेल. म्हणजे चुलत्यानं मिटिंग घेतली पुतण्या मारायची, आणि मिटिंग धाब्यावर नाही झाली, मिटिंग चकना चुकणारा सर्व खांड खोंड खाऊन नाही झाली, मीटिंग डोळे उघडे ठेवून झाली. फक्त बिभीषणानं रामाला सांगितलं, तुम्ही बाकीच्यांना जसं मारता तसं इंद्रजिताला मारू नका. इंद्रजिताच्या हातात इतकी ताकद आहे महाराज, जर इंद्रजिताच्या हातात बाण धनुष्य आलं आणि त्यानं जर बाण लावलं धनुष्याला, समोरचा मेलाच म्हणून समजायचं. हो, फक्त तुम्ही त्याच्या हातात बाण येता कामा नये असं महाराज. इंद्रजितानं पाठीमागं भातामध्ये हात घातला महाराज, आणि भात्यातून बाण काढणार, सुसू करीत बाण आला आणि इंद्रजिताचा कोपऱ्यापासून हात उडाला. युद्धातून उडाला तर लंकेत जाऊन पडला. धाप असा आवाज आला हाताचा. इंद्रजिताची बायको बाहेर आली महाराज, रावणाची सून, पतिव्रत होती महाराज. तिनं तो तुटलेला हात ओळखला आणि तिने सांगितलं, जिने इंद्र हरवला होता त्याचा हात उडवायची डेअरिंग केली कोणी? तिच्या बापानच केली, ती कोणा केली? ती बापच होता तिचा लक्ष्मण. मग हे पाहुणे रावळे असेच आहे. हा, तो तुटलेला हात हल्ला महाराज, हल्ला. इंद्रजिताच्या बायकोनं त्या तुटलेल्या हातामध्ये पेन दिला महाराज, तर त्या तुटलेल्या हातानं लिहिलं, तुझ्या माहेरच्यांनी माझा घात केला. काय बोलायचंय महाराज? त्या तुटलेल्या हाताने लिहिलं आणि तो तुटलेला हात घेऊन सुलोचना रावणाकडे गेली. महाराज, आयुष्यात रावण कधीच रडला नव्हता हो, कधीच रडला नव्हता. पण त्या दिवशी रावण डसडसा रडला महाराज, माझा तर्रावान मुलगा गेला, त्या दिवशी माझं मरण जवळ आलं. रडला महाराज रावण. रावणाची सून समोर आली आणि सुनानं सांगितलं, सासरे बुवा, जिने माझ्या नवऱ्याचा हात उडवला त्याचा बदला घ्यायला जायचं. रावणासारखा सरळ माणूस नव्हता महाराज. रावणानं सांगितलं जा, पण ही मधली दरबारातली माणसं लय लय नालायक असते महाराज. याने सांगितलं, अरे तू विद्वान कशाचा, तू ही सून विधवा आहे, तू रामाकडे पाठवू राहिला, रामाची बायको तुझ्या ताब्यात आहे, उद्या जर रामाची बुद्धी बदलली मग बायको आणून देईन, तुझी सून घेऊन जाय. ही मधली माणसं लय नालायक असते महाराज, तर तू काय करशील? त्यावेळेला रावणाचं वाक्य आहे महाराज, ज्या राज्यात रामासारखा राजा आहे आणि लक्ष्मणासारखा भाऊ आहे त्या राज्यात स्त्रीवरती अन्याय होणार नाही याची गॅरंटी मला आहे. बस शत्रूला सुद्धा चांगला म्हणणारा रावण, पण त्याच्याच भावानं त्याचा पोऱ्या मारायला मीटिंग घेतली. याच्यावर घरी गेल्यावर निवांत विचार करा. हा, आणि मग रावणाची बायको समोर आली आणि तिने सांगितलं का हो मंदोदरी, आणि मग तिने सांगितलं का हो तुम्ही तर लय विद्वान आहे, तुम्ही तर लय वेदाच्या गप्पा सांगता, मग तुम्ही सीतेला पळून आल्यावर तुम्ही तुमची इच्छा सीतेकडून का पूर्ण करून घेतली नाही? त्या वेळेला रावणाचे डोळे पाणवले महाराज, डोळ्याची कळवळी झाली आणि रावणानं सांगितलं, मंदोदरे तुला ऐकायचं ना मी सीतेकडून माझी इच्छा का पूर्ण करून घेतली नाही, तुला ऐकायचे ना मंदोदरे? ऐक मंदोदरी, मी माझी इच्छा सीतेकडून का पूर्ण करून घेतली नाही? मी ज्या वेळेला सीतेला पळून देण्यासाठी मी जेव्हा गोसाव्याचं रूप घेऊन सीतेच्या झोपडी समोर गेलो ना, तेव्हा मी सीतेला म्हणलो होतो माय भिक्षा वाढा, आणि मी खानदान असल्यामुळं माझी लंका जळाली तरी चालेल पण माय शब्दाला धोका देणार नाही. याला रावण.